श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, जय नवनाथ. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण नवनाथ परंपरेमधील एक अत्यंत पूजनीय, तपस्वी आणि धर्ममार्गदर्शक व्यक्तिमत्व असणाऱ्या धर्मनाथ यांच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. दोन हजार सव्वीस या वर्षी वीस जानेवारी रोजी धर्मनाथ बीज हा उत्सव साजरा केला जाणार आहे. नवनाथांमधील धर्मनाथ हे कोण होते, धर्मनाथ बीज म्हणजे काय, धर्मनाथ बीज हे कसे साजरे करावे, त्याचप्रमाणे यामागची पौराणिक व आध्यात्मिक कथा कोणती आहे याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण श्रवण करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. चला तर मग पाहूयात नवनाथांची ओळख. भारतीय आध्यात्मिक परंपरेमध्ये नवनाथ संप्रदायाला अनन्यसाधारण असे महत्त्वाचे स्थान आहे. नवनाथ म्हणजे नऊ महान योगी, सिद्ध पुरुष, ज्यांनी समाजाला योग, वैराग्य, आत्मज्ञान आणि धर्माचा मार्ग दाखवला. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: आदिनाथ, मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालंधरनाथ, कानिफनाथ, चरपटनाथ, नागनाथ, भरतनाथ आणि धर्मनाथ हे होय. धर्मनाथ हे या नवनाथांपैकी अतिशय सिद्ध योगी होते, ज्यांनी धर्म, नीती आणि सत्याचा मार्ग लोकांपर्यंत पोहोचवला. धर्मनाथ हे केवळ योगीच नव्हते, तर ते धर्माचे जिवंत प्रतीक होते. त्यांनी त्यांचे संपूर्ण जीवन हे अन्यायाविरुद्ध उभे राहणे, सत्यासाठी त्याग करणे, त्याचप्रमाणे अहंकाराचा नाश करणे आणि सामान्य माणसाला अध्यात्माशी जोडणे यासाठी समर्पित केले होते. धर्मनाथांनी राजसत्ता, संपत्ती आणि भौतिक सुखाचा त्याग करून निष्काम साधनेचा मार्ग स्वीकारला होता. धर्मनाथ बीज म्हणजे नाथ संप्रदायामधील एक महत्त्वाचा सण उत्सव आहे. माघ महिन्यातील द्वितीयेला हा धर्मनाथ बीज उत्सव साजरा केला जातो. याच दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथांना दीक्षा दिली होती आणि म्हणूनच या तिथीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. द्वितीयेला गोरक्षनाथांनी धर्म धर्मनाथ यास अनुग्रह देऊन दीक्षा दिली. त्यावेळेस तो उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला गेला. त्यावेळी सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. त्याचप्रमाणे प्रयाग क्षेत्रामधील नगरवासीजनही खूप मोठ्या संख्येने या सोहळ्यासाठी आनंदाने उपस्थित होते.
या दिवशी भव्य असा हा उत्सव साजरा केला गेला. यामध्ये भंडारा, अन्नदान हे मोठ्या प्रमाणामध्ये केले. अन्नदान करत असताना श्री गोरक्षनाथांनी स्वतःच्या हाताने सर्वांना प्रसाद वाटला होता आणि म्हणूनच आलेले सर्व देवी देवता त्याचप्रमाणे नगरवासीजन खूप आनंदित झाले होते आणि हा उत्सव दरवर्षी असाच साजरा होऊ देत व आम्हाला प्रसाद मिळो मिळो अशी सर्वांनीच भावना व्यक्त केली. तेव्हापासून दरवर्षी धर्मनाथ बीज हा उत्सव सुरू झाला. श्री गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी या ग्रंथामध्ये या तिथीचा उल्लेख केलेला आपल्याला पाहावयास मिळतो. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये याची संपूर्ण वर्णन आहेत. याविषयीची कथा प्रचलित आहे की राजा त्रि त्रिविक्रमाच्या मृत्यूनंतर संपूर्ण प्रजेला खूप शोक झाला होता. शोकाकुल अशा प्रजेला पाहून श्री गोरक्षनाथ हे हळहळले आणि प्रजेच्या हट्टासाठी महागुरु योगी मच्छिंद्रनाथ यांनी त्रिविक्रम राजाच्या शरीरामध्ये प्रवेश केला. त्यावेळी राणी रेवतीसोबत त्यांनी बारा वर्ष संसार केला व प्रजेचे पालन देखील केले. रेवती राणीस मच्छिंद्रनाथ अंशरूपी पुत्राची प्राप्ती झाली आणि त्याचेच नाव धर्मनाथ ठेवण्यात आले. बारा वर्षांचा कालावधी संपल्यानंतर योगी मच्छिंद्रनाथांनी राजा त्रिविक्रमाचा देहत्याग करून पुन्हा मूळ रूपात आले. परंतु हे रहस्य रेवती राणीस कळलेले होते. तिने आपला पुत्र धर्मनाथ यास आपल्या खऱ्या जन्मदात्याची ओळख करून दिली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ यांनी आशीर्वाद दिला की बारा वर्ष राज्य केल्यानंतर गोरक्षनाथ यांच्याकडून धर्मनाथ यास नाथपंथाची दीक्षा दिली जाईल आणि तो नाथपंथ वाढीस लागेल. बारा वर्षांनंतर माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली आणि तो सोहळा खूप अमूल्य असा झाला होता. त्यावेळी गोरक्षनाथांनी घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती या द्वितीयेच्या दिवशी दानधर्म पुण्यकर्म करेल त्यांचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील. त्यांच्या घरी सुख, शांती, धनसंपदा नांदू लागेल आणि त्यांचे सर्व मार्ग सुकर होतील.
अशी घोषणा गोरक्षनाथांनी केल्यानंतर सर्व नगरवासियांना खूप आनंद झाला. आता धर्मनाथ बीज हा उत्सव कसा साजरा करावा? आपल्या घरी किंवा जवळच नाथांचे मंदिर असेल तर नक्की मंदिरामध्ये जाऊन हा उत्सव साजरा करावा. आपल्या घरी जर उत्सव साजरा करायचा असेल तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या नवनाथांच्या फोटोची प्रतिमा याचे पूजन करावे. नवनाथांची प्रतिमा नसेल तर दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी महाराजांचा फोटो ठेवून त्यासमोर नऊ सुपाऱ्या ह्या नवनाथांचे प्रतीक म्हणून ठेवाव्या. त्यांची पंचोपचार पूजा करावी व त्यांना फूल पुष्प अर्पण करावेत. त्याचप्रमाणे धूप दीप दाखवावा. या दिवशी आपण वेगवेगळ्या सेवा कराव्यात. त्यामध्ये श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधील चौतीसावा अध्याय याचे नक्की पठण किंवा श्रवण तरी करावे. त्याचप्रमाणे शक्य असल्यास श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे संपूर्ण पारायण करावे. त्याचप्रमाणे नवनाथांचा मंत्र, शाबरी मंत्र इत्यादी वेगवेगळ्या मंत्रांचे पठण अथवा श्रवण या दिवशी नक्की करावे. त्याचप्रमाणे नवनाथां धर्मनाथांना नैवेद्य म्हणून धर्मनाथ बीजेच्या दिवशी ज्वारीच्या पिठाचे आंबील, त्याचप्रमाणे घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे इत्यादी पदार्थ आपण नैवेद्यामध्ये अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी सेवा दान म्हणून आपण गरिबांना अन्नदान मोठ्या प्रमाणामध्ये यथाशक्ती करावे, रुग्णांना मदत करावी. त्याचप्रमाणे जनावरांना पाणी, चारा द्यावा. या दिवशी उपवास, फलाहार करावा. त्याचप्रमाणे खोटे बोलणे, राग, निंदा इत्यादी गोष्टी नक्कीच टाळाव्यात. अशा प्रकारे धर्मनाथ बीज हा उत्सव मोठ्या आनंदाने, भक्तिभावाने साजरा करूयात, सेवा करूयात व नवनाथांनी दिलेली शिकवण आपल्या जीवनामध्ये अंगीकारूयात. त्याचप्रमाणे तुम्हा सर्वांवरती नवनाथांचा धर्मबीज यांचा आशीर्वाद सदैव असो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्रोते हो, तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये ओम धर्मनाथाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. धन्यवाद.